शिवरायांचे आठवावे रूप या उक्तीनुसार Chatrapati shivaji maharaj म्हणजे संपूर्ण जनाजनांसाठी एक आदर्श व्यक्तिमत्व. रयतेवर प्रेम करणारा सहृदयी राजा. Chatrapati shivaji maharaj यांच्या प्रत्येक कार्यातून आजही अनेकांना प्रेरणा मिळते. त्यांच्या चरित्रातून आजही अनेकांना आपल्या प्रश्नांची उकल होते, मार्ग सापडतो. छत्रपतींच्या इतिहासातून वर्तमानाला अधिक प्रकाशमान करण्यासाठीच पुढं सरसावलं महाराष्ट्र शासन. सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि विवेक व्यासपीठ यांच्या संयुक्त प्रयत्नातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक वर्षानिमित्त मुंबई विद्यापीठाच्या दीक्षांत सभागृहात दिनांक पंधरा आणि सोळा मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत दोन दिवसीय ‘शिव-संवाद’ या आंतरराष्ट्रीय विद्वत परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या विद्वत परिषदेत तंजावर संस्थानाचे श्रीमंत राजश्री बाबाजीराजे साहेब भोसले, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव आणि सांस्कृतिक कार्य विभागाचे प्रधान सचिव विकास खारगे, मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर रवींद्र कुलकर्णी, साप्ताहिक विवेकच्या संपादक अश्विनी मयेकर, सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक बिभीषण चौरे आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. या दोन दिवसीय ‘शिव-संवाद’ विद्वत परिषदेत doctor Pandurang Balkawade, doctor Milind Paradkar, doctor Uday Kulkarni यासारख्या अनेक दिग्गज व्याख्यात्यांनी सहभाग नोंदवला होता. छत्रपतींच्या कार्यातून मिळालेल्या या शिदोरीनं अनेक उपस्थितांना भारावून टाकलं. दोन दिवस चाललेल्या या छत्रपतींच्या जागरानं विचारांचा मेवा अनेकांच्या पदरी पडला. छत्रपतींच्या इतिहास मालिकेतूनच अनेकांना प्रेरणा मिळत आहे आणि ती पुढेही मिळतच राहील. सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय नामदार sudhirmungantiwar यांच्या दूरदृष्टीतून आणि सांस्कृतिक कार्य विभागाच्या प्रत्यक्ष आयोजन असलेल्या या उपक्रमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर मनामनापर्यंत पोहोचेल यात शंकाच नाही.